तुमची गाडी बँकेच्या हप्त्यावरती आहे आणि बँकेचा हप्ता न भरल्यामुळे बँकेचे रिकव्हरी एजंट तुमची गाडी जबरदस्तीने ओढून नेत असतील, तर असे कृत्य हे बेकायदेशीर आहे, कारण तुमच्या संवैधानिक अधिकाराचे उल्लंघन होते आणि RBIच्या गाईडलाईन्समध्ये असे कुठेही लिहिले नाही की बँक अशा प्रकारे त्यांचे लोनचे रिकव्हरी करू शकते. आणि तरीही ते रिकव्हरी एजंट तुमचं ऐकत नसतील, तर तुम्ही त्या रिकव्हरी एजंटवाल्यांचा एक व्हिडिओ रेकॉर्ड करून घ्या, कारण तुम्हाला नंतर त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यासाठी तो व्हिडिओ कामात येईल. धन्यवाद. जर तुम्ही अर्ज करूनही तुम्हाला रेशन कार्ड मिळत नसेल, तर तुम्ही तहसीलदार किंवा जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार करा. धन्यवाद. तुमची कोर्टामध्ये तारीख आहे, पण त्याच तारखेला तुम्हाला कामानिमित्त बाहेरगावी जायचं आहे. पण तुम्हाला आता भीती वाटत आहे की तुम्ही जर त्या तारखेला गेले नाही तर तुमच्यावर अटक वॉरंट निघेल. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही घाबरून जाऊ नका. तर अशा वेळी तुम्ही तुमच्या वकिलाला कॉल करून सांगा की तुम्ही त्या तारखेला येऊ शकणार नाही. अशा वेळेस तुमचे वकील तुमच्या वतीने कोर्टामध्ये हजेरी माफीचा अर्ज दाखल करतात. अर्ज दाखल केल्यानंतर तुमची हजेरी court माफ करते. त्यामुळे घाबरून न जाता तुम्ही तुमच्या वकिलांना व्यवस्थित सांगा की मी येऊ शकणार नाही. तुमच्या मित्राने बँकेचे लोन काढले आहे आणि त्यामध्ये तुम्हाला गॅरंटर बनवलं आहे, पण तुमचा मित्र आता बँकेचे लोन भरत नाही, तर अशा परिस्थितीमध्ये बँक काय करू शकते? तर अशा परिस्थितीमध्ये बँक तुमच्या मित्राने काढलेले लोन तुमच्याकडून वसूल करून घेऊ शकते. बँक असे मानेल की ते लोन गॅरंटरनेच काढले आहे. म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या मित्राने किंवा तुमच्या नातेवाईकांनी बँकेचे लोन घेत असताना त्यामध्ये तुम्ही गॅरंटर होऊ नका. धन्यवाद. जर एखाद्याला तुम्ही पैसे दिले पण तुमच्याकडे त्याचा कुठलाच पुरावा नाही, तर अशा वेळी तुम्ही काय करू शकता? अशा वेळेस तुम्ही ज्याला कुणाला पैसे दिलेत त्याला कॉलवर विचारू शकता की माझे पैसे परत कधी देणार? त्यावेळेस समोरच्या व्यक्तीने दिलेले उत्तर किंवा पैसे परत करण्यासाठी दिलेला टायमिंग तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून घेऊ शकता आणि एव्हिडन्स ॲक्ट खाली त्याचं सर्टिफिकेट काढून तुम्हाला कोर्टामध्ये केस दाखल करता येईल किंवा पोलीस स्टेशनलाही केस करता येईल. धन्यवाद. तुमची गाडी बँकेच्या हप्त्यावरती आहे आणि बँकेचा हप्ता न भरल्यामुळे बँकेचे रिकव्हरी एजंट तुमची गाडी जबरदस्तीने ओढून नेत असतील, तर असे कृत्य हे बेकायदेशीर आहे, कारण तुमच्या संवैधानिक अधिकाराचे उल्लंघन होते आणि RBIच्या गाईडलाईन्समध्ये असे कुठेही लिहिले नाही की बँक अशा प्रकारे त्यांचे लोनचे रिकव्हरी करू शकते. आणि तरीही ते रिकव्हरी एजंट तुमचं ऐकत नसतील, तर तुम्ही त्या रिकव्हरी एजंटवाल्यांचा एक व्हिडिओ रेकॉर्ड करून घ्या, कारण तुम्हाला नंतर त्यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यासाठी तो व्हिडिओ कामात येईल. धन्यवाद.